ओम शांती. आज आहे चार पाच दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा जे काही सांगतात ते तुमच्या हृदयावर बिंबले पाहिजे. इथे तुम्ही आला आहात सूर्यवंशी घराण्यामध्ये उच्चपद प्राप्त करण्यासाठी, तर धारणा सुद्धा करायची आहे. प्रश्न आहे, सदैव रिफ्रेश अर्थात ताजे तवाने राहण्याचे साधन कोणते आहे? उत्तर आहे, जसे उन्हाळ्यामध्ये पंखे चालू होतात तर ताजे तवाने करतात, तसे सदैव स्वदर्शन चक्र फिरवत राहा तर ताजे तवाने राहाल. मुले विचारतात, स्वदर्शन चक्रधारी बनण्यासाठी किती वेळ लागतो? बाबा म्हणतात, मुलांनो, एक सेकंद तुम्हा मुलांना स्वदर्शन चक्रधारी जरूर बनायचे आहे, कारण याद्वारेच तुम्ही चक्रवर्ती राजा बनाल. स्वदर्शन चक्र फिरविणारे सूर्यवंशी बनतात. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, एका बाबांच्या संगतीमध्ये राहून स्वतःला पारसबुद्धी बनवायचे आहे, संपूर्ण निर्विकारी बनायचे आहे, वाईट संगतीपासून दूर राहायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, सदैव याच आनंदामध्ये राहायचे आहे की आम्ही स्वदर्शन चक्रधारी सो नव्या दुनियेचे मालक चक्रवर्ती बनत आहोत. शिवबाबा आले आहेत आम्हाला ज्ञान सूर्यवंशी बनविण्यासाठी. आमचे लक्ष्यच हे आहे. आजचे वरदान आहे, विघ्नांना मनोरंजनाचा खेळ समजून पार करणारे निर्विघ्न विजयी भव. स्पष्टीकरण आहे, विघ्न येणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु विघ्नाने तुम्हाला पराभूत करू नये. विघ्न येतातच खंबीर बनविण्यासाठी, त्यामुळे विघ्नांना घाबरण्यापेक्षा त्यांना मनोरंजनाचा खेळ समजून पार करा, तेव्हाच म्हणणार निर्विघ्न विजयी. जर सर्व शक्तिमान बाबांची सोबत आहे तर घाबरण्याचे काहीच कारण नाही. फक्त बाबांची आठवण आणि सेवेमध्ये बिझी राहा तर माया किंवा विघ्न दूर जातील. स्लोगन आहे, सुखाच्या खात्याला वाढविण्यासाठी मर्यादापूर्वक हृदयापासून सर्वांना सुख द्या. ओम शांती.